नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आमच्याकडे नवनाथ ग्रंथाचा शेवटचा दिवस आहे. आत्ताच ऋषिकेशचं 40वा अध्याय वाचून झालेला आहे. मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. भात झालेला आहे. उडदाच्या डाळीचे वडे पण झालेले आहेत. लापशी पण झालेली आहे. राम आत्ता शाळेतून आलेला आहे आणि जेवायला बसला आहे.
जेवायला या ना. आमची या ताटात.
बोलता येईल का? तर आपण आमसुलाची कढी करणार आहे. आमसूल भिजत घातलेला होता दुपारी आणि तो चांगला हाताने असा चोंदून घेतलेला आहे ना, मिरची फोडणी वगैरे देऊन त्याच्यात आमसूल टाकलेलं आहे आपण. आता उडदाची डाळीचे वडे पण झालेले आहे. आता या पाण्याला उकळी आली का त्याच्यानंतर डाळीचं पीठ खलून आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. हे पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे आणि आपण डाळीचं पीठ खलून घेतलेलं आहे. ते आता आपण ते पातेल्यामध्ये ओतणार आहे. छानपैकी कढीला पण उकळी आलेली आहे. आणि आता आपण निवद भरणार आहे. हे बघा, निवद आपण भरलेलं आहे आता. मुलं पण जेवायला आलेली आहे. दीदीचं चालू आहे ताट करायचं काम. मुलांची जेवणं झालेली आता आणि आता आम्हाला पण जेवायला बसायचं आहे. तर या तुम्ही सर्वजण जेवायला. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.